नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 5 ऑगस्ट 2024. तर बघूया हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, आपण सांगितलं होतं की 3 आणि 4 तारखेला महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका, मध्यम आणि जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. त्याचप्रमाणे बऱ्याच ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा पाऊस सर्वत्र झालेला आहे आणि आजपासून मात्र उघडीप मिळणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे. मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे. विदर्भातही आज सूर्यदर्शन होईल. मात्र विदर्भात उद्यापासून पुन्हा ढगाळ वातावरण राहील आणि एक कमी दाबाचं क्षेत्र पुन्हा बंगालच्या उपसागरात निर्माण होईल आणि 7 तारखेला विदर्भात पावसाला सुरुवात होईल. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ 8 तारीख, 7 तारीख, 8 तारीख, 9, 10, 11 तारखेला पुन्हा सर्वत्र महाराष्ट्रात हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तोपर्यंत शेतकऱ्यांना फवारणी व शेतीचे कामं करायचे असेल तर 5, 6, 7 तारखेला करून घ्या, कारण की सूर्यदर्शन होणार आहे आणि पाऊसही असणार आहे. जिथे टेम्परेचर वाढेल, जिथे गरमीची लेवल वाढेल, तिथं हलक्या मध्यम स्वरूपाच्या सरी येतील. मात्र उघडीप तर सर्वत्र महाराष्ट्रात राहील, मात्र मध्य महाराष्ट्रात उघडीप राहणार नाही. सूर्यदर्शन होईल आणि दुपारनंतर सोलापूर, पुणे, अहमदनगर, जवळपास पश्चिम महाराष्ट्राच्या सर्वत्र भागात आज उद्या हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर पडण्याची शक्यता आहे. सर्वत्र राहणार नाही, काही भाग सोडून देईल. आणि त्यानंतर मात्र 5, 6, 7ला सूर्यदर्शन होईल. 8, 9, 10, 11, 12ला पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होईल. 12 तारखेनंतर पुन्हा सूर्यदर्शन होईल. त्यानंतर 12, 13, 14, 15ला पुन्हा सूर्यदर्शन होईल. ढगाळ वातावरणही राहील, हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊसही अधूनमधून चालू राहील. मात्र पुन्हा 18 तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होईल आणि सर्वत्र महाराष्ट्रात 18, 19, 20, 21, 22, 23 तारखेला, 24 तारखेला हलका मध्यम स्वरूपाचा जोरदार स्वरूपाचा पाऊस पुन्हा महाराष्ट्रात सक्रिय होईल. खंड नाही. बऱ्याच शेतकऱ्यांचा फोन आला की खंड आहे, या महिन्यात 25 दिवस खंड आहे अशा माहिती येत आहे म्हणे, पण तसा काही होणार नाही, खंड नाही. मध्ये 4-5 दिवसाचा गॅप आहे, तेव्हा शेतकऱ्यांसाठी चांगला आहे, कारण की पिकांनाही प्रकाश संश्लेषण क्रियासाठी सूर्यप्रकाश लागतो. त्यासाठी 3-4 दिवस आता हा सूर्यप्रकाश आहे आणि 12 तारखेनंतरही सूर्यप्रकाश पडणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे. त्यामुळे पिकं जोमदार चालतील आणि शेतकऱ्यांना कुठेही चिंता करण्याचं कारण नाही, कारण की 18 तारखेला पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होणार आहे आणि त्यानंतरही खूप मोठे पाऊस आहे ऑगस्टच्या शेवट, पण सप्टेंबर महिन्यात सरासरीपेक्षा जवळपास 20% पाऊस जास्त पडणार आहे. म्हणजे काही ठिकाणी अतिवृष्टी होईल अशा पद्धतीचा सप्टेंबरमध्ये पाऊस असण्याची शक्यता आहे. याची शेतकऱ्यांनी नोंद घ्या. खंड नाही, पाऊस चांगला आहे, शेतकऱ्यांनी चिंता करायची नाही. धन्यवाद.